नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सुहास, Vikas hi-tech Nursery तुंग. आपण पाहू शकतो की आता येणारा काळ पावसाचा आहे, झेंडू लागवडीसाठी महत्त्वाचा काळ आहे. आपण बघू शकतो आता येणारा श्रावण गणपती असेल, त्यानंतर लगेच येणारा दसरा दिवाळी असेल, या काळामध्ये झेंडू लागवड अतिशय मोठ्या प्रमाणात केली जाते आणि ह्या वर्षी देखील झेंडू लागवड जो शेतकरी करेल त्याला नक्कीच सुवर्ण काळ आहे. सुवर्ण काळ यासाठी म्हणू शकतो की आपण गेले सहा महिने बघू शकतो आपण झेंडू लागवडीचा की ज्या शेतकऱ्यांनी केले त्यांना झेंडू दर भरपूर राहिलेला आहे, मार्केट टाईट आहे. येणाऱ्या काळात देखील तसेच आपल्याकडे झेंडू लागवड केल्यानंतर फुलांना दर एकदम मोठ्या प्रमाणात जास्त राहणार आहे. त्यासाठी शेतकरी बांधवांनो तुम्ही नक्कीच या येणाऱ्या काळात झेंडू लागवड करावी. त्यासाठी आपण बघू शकतो की आता तुम्ही विचार कराल की झेंडू लागवड करणार आहे पण नेमकी कोणती करावी व त्या कुठला फायदा मिळू शकेल. त्यासाठी तुम्ही बघू शकता की ऑर्डर सीडची असेल, ड्रीम येलो व्हरायटी असेल, अतिशय नावावर उपर आलेली गेले चार वर्ष आले या व्हरायटीने मार्केटमध्ये नाव गाजवलेलं आहे. त्याचबरोबर आता नवीन येणार नवीन आलेले गेले एक महिना झाले आपल्याला आलेले पुष्पायलो व्हरायटी असेल, ह्या व्हरायटी देखील आपल्याकडे हजर स्टॉकमध्ये उपलब्ध आहे. तर आपण विचार करा की पुष्पायलो व्हरायटीमध्ये ह्यात वैशिष्ट्य काय आहे. ही व्हरायटी असं आहे की हे जे फुल कॉम्पॅक्ट साईज ते लांबच्या मार्केटला फुल चालतं, रोगाला अतिशय कमी बळी पडतं, फुलामध्ये पाणी साठण्याचं प्रमाण कमी असतं, त्यामुळे पुष्पायलो व्हरायटीला एकदम मागणी जास्त आहे. आपण बघू शकता आणि Vikas hi-tech Nursery तुंगचं वैशिष्ट्य असं आहे की गेली सत्तावीस वर्ष झालं अविरत सेवा देत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं देखील माहिती असेल किंवा शेतकऱ्यांचा देखील कल Vikas hi-tech नर्सरीकडे असतो, कारण त्यांना देखील माहिती आहे की Vikas hi-tech नर्सरीमध्ये रोपं घेणं म्हणजे क्वालिटीची रोपं घेणं, त्यांचे काळोखी असेल, फुटव्यांची संख्या असेल किंवा जारवा असतील किंवा स्टंप असेल, एकदम उत्तम एक नंबर क्वालिटीची इथं रोपं मिळतात. त्यासाठी तुम्हाला बुकिंगशिवाय या ठिकाणी रोपं मिळू शकतात. त्यासाठी तुम्ही एक वेळ नक्कीच Vikas hi-tech Nursery तुंग व Vikas hi-tech Nursery Alephata या ठिकाणी एक वेळ अवश्य भेट देऊन रोपांच्या ठिकाणी खरेदी करू शकता. धन्यवाद.